नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nursing notes मध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा कम्युनिटी हेल्थ नर्सिंगचा पुढचा प्रश्न आहे. राज्य विमा कायदा म्हणजेच ESIS 1948चा कर्मचारी राज्य विमा कायदा हा भारतातील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या अवलंबितांना सामाजिक सुरक्षा आणि आरोग्य विमा लाभ देण्यासाठी लागू केलेला कायदा आहे. ESIC हे या योजनेचे व्यवस्थापन करते. या कायद्याचा उद्देश कर्मचाऱ्यांना आजारपण, मातृत्व, अपंगत्व किंवा रोजगाराशी संबंधित दुखापतीमुळे होणाऱ्या मृत्यूपासून संरक्षण करणे आहे. यात वैद्यकीय सेवा, मातृत्व लाभ, पुनर्वसन आणि अंत्यसंस्कार खर्च यासह विविध फायदे समाविष्ट आहेत. कर्मचारी राज्य विमा योजना ही कारखाने, व्यवसाय, हॉटेल, वाहतूक, चित्रपटगृहे, वर्तमानपत्रे, शैक्षणिक किंवा वैद्यकीय संस्था आणि दुकाने अशा विविध क्षेत्रातील कामगार आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय कव्हर आणि आवश्यक फायदे देते, जिथे 10 किंवा त्याहून अधिक व्यक्ती कार्यरत आहेत. कामाशी संबंधित दुर्दैवी घटना घडल्यास ESI योजना कामगारांना आणि त्यांच्या अवलंबितांना दोघांनाही लाभ प्रदान करते. या क्षेत्रातील कर्मचारी ज्यांचे मासिक उत्पन्न 21,000 रुपये आहे, ते ESI कायद्याअंतर्गत या सामाजिक सुरक्षा कार्यक्रमासाठी पात्र आहेत. सुरुवातीला कर्मचारी राज्य विमा योजना फक्त कानपूर आणि दिल्लीमध्ये लागू करण्यात आली होती, परंतु त्यानंतर ती इतर राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सुरू करण्यात आली. 2015मध्ये देशात ESICच्या आरोग्य सुधारणा उपक्रमाची मालिका सुरू करण्यात आली. वाढत्या औद्योगिकरणामुळे 31 मार्च 2019पर्यंत ESIचा विस्तार 34हून अधिक राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात आला आहे. तर या योजनेचे फायदे कोणते आहेत? ESI योजनेचे फायदे: आजारपण लाभ. आजारपणात वेतनाच्या काही टक्के रक्कम दिली जाते आणि ज्यामुळे कामगाराला आर्थिक मदत मिळते. त्यानंतर मातृत्व लाभ. महिला कामगारांना प्रसूतीच्या काळात आर्थिक आणि आरोग्यविषयक मदत दिली जाते.
त्यानंतर आहे अपंगत्व लाभ. आजारपण किंवा अपघातामुळे कायमस्वरूपी किंवा तात्पुरते अपंगत्व आल्यास भरपाई दिली जाते. अवलंबितांना लाभ. कामगारांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणजेच पेन्शन दिली जाते. वैद्यकीय लाभ. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत कर्मचाऱ्याला वैद्यकीय सेवा, उपचार आणि औषध उपचार पुरवले जातात. त्यानंतर आहे इतर लाभ कोणते आहेत? तर अंत्यसंस्काराचा खर्च, व्यावसायिक आजारपण झाल्यास मदत असे इतर फायदे दिले जातात. या योजनेचा मुख्य उद्देश कमी उत्पन्न गटातील कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणे हा आहे. आजारपण, दुखापत किंवा अपंगत्वामुळे कामगारांना आर्थिक आणि वैद्यकीय सेवा पुरवणे हे या योजनेचे ध्येय आहे. तर अशा प्रकारे ESIS या प्रश्नावरती टिपा लिहायसाठी प्रश्न येतो. तर पुढील प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझ्या channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. Thank you.